गुरुवारी बीड जिल्ह्यामध्ये दोन दसरे मेळावे मोठ्या उत्साहात पार पडले. एक मेळावा झाला तो पंकजाताई मुंडे यांचा, तर दुसरा मेळावा झाला तो म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांचा. दोन्ही मेळाव्याला लाखोंची गर्दी जमली होती. यावेळी जिल्ह्यातील आणि राज्यातील लोकप्रतिनिधी देखील या मेळाव्याला उपस्थिती दाखवली. मग कोणता नेता कुठे होता, कोणता आमदार कुठल्या मेळाव्यामध्ये दिसला, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. तर पहिल्यांदा पाहूया तो म्हणजे भगवान भक्तिगडावरील पंकजाताई मुंडे यांच्या मेळाव्याला कोणत्या नेत्यांनी हजेरी लावली. यातील महत्त्वाची उपस्थिती ठरली होती ती म्हणजे माजी मंत्री धनंजय मुंडे यांची. यावेळी त्यांनी जोरदार भाषणही केलं आणि त्यांचं भाषण नेहमीच चर्चेचा मुद्दा ठरलं. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळी भाषणात म्हणाले की या दसरा मेळाव्याला खूप जुनी परंपरा आहे आणि हा मेळावा पुढे याचा वसा आणि वारसा हा पंकजाताई मुंडे यांनी जपला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे, असं म्हणून धनंजय मुंडे यांनी पंकजाताईंना कौतुक केलं आहे. यासोबतच धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणामध्ये सर्वच विषयांना हात घातला. तर यानंतर या मेळाव्याला उपस्थित असणाऱ्या आमदारांमध्ये आहेत त्या म्हणजे मोनिकाताई राजळे. मोनिकाताई राजळे या पाथर्डी मतदारसंघाच्या आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात वंजारी समाज हा वसलेला आहे आणि यामुळे ते या मेळाव्याला उपस्थित राहिले आहेत असंही बोललं जातं. मोनिकाताई राजळे यांनी या मेळाव्यामध्ये काही भाषण केलं नाही. यानंतरचे आमदार आहेत ते म्हणजे मनोज कायंदे. मनोज कायंदे हे सिंदखेड राजा या विधानसभा मतदारसंघाचे अजित पवार गटाचे आमदार आहेत. यानंतरचे या मेळाव्याला उपस्थित राहिलेले आमदार आहेत ते म्हणजे आमदार नारायण कुचे. आमदार नारायण कुचे हे बदनापूर या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत. यानंतरचे या मेळाव्याला उपस्थित असणारे आमदार आहेत ते म्हणजे संजय केनेकर. संजय केनेकर हे विधान परिषद आमदार आहेत. यानंतरचे आमदार आहेत त्या म्हणजे उमाताई खापरे. उमाताई खापरे या देखील विधान परिषदेवर आमदार आहेत. यानंतर जे या मेळाव्याला उपस्थित असणारे आमदार आहेत त्या म्हणजे बीड जिल्ह्यातील केज मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा या देखील या मेळाव्याला उपस्थित होत्या. हे झाले लोकप्रतिनिधी. तर यासोबतच काही नेते देखील या मंचावर आपल्याला दिसले, ज्याच्यामध्ये माजी मंत्री असणारे महादेव जानकर हे देखील होते. यासोबत माजी आमदार असणारे भीमराव धोंडे, माजी आमदार केशवराव आंधळे, सोबत माजी आमदार बाबासाहेब मुरकुटे, माजी आमदार बब्रुवान खंदारे यासोबत अनेक नेते देखील तिथे होते. या मंचावर अनेक सामाजिक चेहरे देखील दिसले, ज्यामध्ये ओबीसी नेते असणारे लक्ष्मण हाके, राजे पवार, अक्षय मुंदडा यांच्यासह पंकजाताई मुंडे यांच्या मुलाची देखील यावेळी उपस्थिती होती. हे झालं पंकजाताई मुंडे यांच्या मेळाव्याला आलेल्या नेत्यांबद्दल. आता पाहूया मनोज जरांगे पाटील यांच्या नगद नारायणगडावरील मेळाव्याला कोणकोणते आमदार आणि लोकप्रतिनिधी आले होते. यामध्ये पहिले आहेत ते म्हणजे बीड जिल्ह्याचे खासदार असणारे खासदार बजरंग सोनवणे. खासदार बजरंग सोनवणे हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मेळाव्यामध्ये आपल्याला दिसले. यासोबतच बजरंग सोनवणे हे सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्यामध्ये सक्रिय आहेत. खासदार सोनवणे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर म्हणत निवडून आले होते असं देखील बोललं जातं. त्यामुळे सुरुवातीपासूनच बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे यांच्या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. त्यांनी मुंबईच्या लढ्यात देखील जरांगे पाटील यांच्या सोबत असल्याचं जाहीरपणे बोलले होते. ते त्याप्रमाणे मराठा समाजाच्या प्रत्येक मोर्चामध्ये त्यांची उपस्थिती असते. यानंतरचे आमदार आहेत ते म्हणजे आमदार संदीप क्षीरसागर. आमदार संदीप क्षीरसागर हे बीड मतदारसंघाचे शरद पवार गटाचे आमदार आहेत. नेहमीच आमदार संदीप क्षीरसागर हे जरांगे पाटील यांच्या लढ्यामध्ये सक्रिय दिसले आहेत. यासोबतच गुरुवारी या मेळाव्याला खिचडी वाटप करताना त्यासोबत या मेळाव्यासाठी येणाऱ्या बांधवांची सेवा करताना आमदार क्षीरसागर आपल्याला दिसले. यासोबतच मनोज जरांगे यांच्या लढ्यामध्ये आमदार क्षीरसागर पहिल्यापासूनच दिसत आहेत. मनोज जरांगे पाटील जेव्हा मुंबईला मोर्चासाठी निघाले होते तेव्हा देखील त्यांनी आंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. यासोबत मुंबईमध्ये देखील क्षीरसागर या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. पूर्वीपासूनच संदीप क्षीरसागर हे मराठा आरक्षण लढ्यामध्ये ऍक्टिव्ह असतात. आता यानंतरचे जरांगे पाटील यांच्या मेळाव्यात दिसलेले आमदार आहेत ते म्हणजे बीड जिल्ह्यातील माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके. आमदार प्रकाश सोळंके हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. ते देखील मनोज जरांगे पाटील यांच्या या मेळाव्याला सहभागी होताना आपल्याला दिसले. आमदार प्रकाश सोळंके हे देखील जेव्हा मुंबईला मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा जाणार होता तेव्हा गावोगावी इशारा बैठकी घेत होते. या बैठकीतून त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्यामध्ये आपण सहभागी असल्याचं देखील जाहीर केलं होतं. यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या या मेळाव्याला दिसलेले आमदार आहेत ते म्हणजे आमदार विजयसिंह पंडित. आमदार विजयसिंह पंडित हे बीड जिल्ह्यातील गेवराई या विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. आमदार विजयसिंह पंडित हे देखील या मेळाव्यामध्ये सामील झाले होते. आमदार विजयसिंह पंडित यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्यामध्ये सहभाग नोंदवला. यापूर्वी देखील त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या या लढ्यामध्ये सहभागी दर्शवला होता. त्यांनी मुंबईच्या आंदोलनाचे बॅनर लावले होते आणि या बॅनरवरून गेवराईमध्ये मोठा राडाही झाला होता. यावरून ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते यांच्यामध्ये मोठा शाब्दिक वादही झाला होता. हे वाद प्रचंड महाराष्ट्रामध्ये गाजला आणि बीड जिल्ह्यामध्ये तणावाची स्थिती देखील निर्माण झाली होती. आमदार विजयसिंह पंडित यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्यामध्ये सहभागी असल्याचं ते सांगतात. मनोज जरांगे पाटील यांच्या मेळाव्यामध्ये जे जे आमदार लोकप्रतिनिधी आपल्याला दिसले आपण त्यांची माहिती या व्हिडिओमध्ये पाहिली. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.